अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अतिप्रतिम माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आपल्याला माहिती आहे नवरात्र सुरू झाले की नवरात्रीतल्या एक एक दिवसाला एकेका रंगाचा वेगळा महत्त्व असं सांगितलं आहे आणि त्याचबरोबर आपली लगबग सुरुवात होते की अरे आपल्याला हे सगळे रंग काढून ठेवायचे आहे, या रंगाचे कपडे आपल्याकडे आहे की नाही, या रंगाची कुर्ती आपल्याकडे आहे की नाही, या रंगाच्या साड्या आपल्याकडे आहे की नाही. तर मी माझे सगळे रंग काढून ठेवलेले आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला सुद्धा दाखवायचे होते म्हणून विचार केला की फटाफट तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सगळे रंग, कोणत्या दिवशी कोणता रंग आहे, त्याची माहिती काय आहे, तो रंग त्या दिवशी का घालावा आणि कोणत्या दिवशी नक्की कोणता रंग आहे हे सुद्धा तुम्हाला सांगू इच्छिते. तर वेगळ्या पद्धतीने आजचा हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला नुसता रंग सांगण्यापेक्षा मी त्या रंगाची साडीसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, जी जी साडी मी त्या दिवशी घालणार आहे. त्यामुळे मी सगळी रंग माझी आत्ताच काढून ठेवलेली आहे आणि हा रंग म्हणजे असाच ढीग, 9 दिवसाचा हा ढीग, त्यामध्ये दसऱ्याची सुद्धा साडी आहे, पण दसऱ्याची साडी नंतर बघूया आपण, त्याची काही आत्ता ह्या 9 रंगामध्ये इन्क्लुडेड नाही आहे. तर मग मी ते काढून ठेवले आणि विचार केला की तुमच्याशी शेअर करायचं आहे म्हणून साड्या पण काढणं होईल आणि आपला व्हिडिओसुद्धा तुम्हाला शेअर करता येईल. त्यामुळे सगळ्यात पहिले बघा 15 ऑक्टोबरला घटस्थापना होत आहे. घटस्थापनेपासून तर नवमीपर्यंत 9 दिवस आपली घटस्थापना होणार आहे. दुर्गा मातेचं आपण आपल्या कुलदेवीची उपासना ह्या दिवशी करणार आहोत, ह्या 9 दिवसात आपण करणार आहोत. आणि त्याचबरोबर दर दिवसाला एक एक वेगळं विशिष्ट महत्त्व आहे आणि त्या दिवशी प्रत्येक 9 रूप जे देवीचे आहे त्या 9 रूपांचं आपण वेगळ्या वेगळ्या दिवशी त्यांचं महत्त्व आहे आणि त्यानुसार आपण त्यांची पूजा करत असतो. त्याचबरोबर त्या दिवसाचा जो रंग असतो, आता बघा बऱ्याचशा वेळेस म्हटलं जातं की सोमवारी पांढरा रंग घालावा, त्याच्यानंतर रविवारी ऑरेंज कलर घालावा किंवा मंगळवारी लाल रंग घालावा, अशा पद्धतीने वारानुसार रंग दिलेले आहेत आणि त्यामुळे त्या वारानुसार या नवरात्रीचे रंगसुद्धा त्यानुसारच ठरवले जातात. तर त्यामुळे मी म्हटलं चला एक फेस्टिवल काइंड ऑफ तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन येऊ, ज्याच्याने मलाही थोडासा इंटरेस्ट येईल तुम्हाला व्हिडिओ देताना आणि माहिती पण सांगायला मला आवडेल. पहिला दिवस म्हणजे 15 ऑक्टोबर घटस्थापनेच्या दिवशी आहे रविवार आणि रविवार म्हणजे आपल्या सूर्याचा वार, सूर्य आणि सूर्याला रंग कुठला, सूर्याला आपण कुठला रंग प्रदर्शित करतो, सूर्याला कुठला रंग इंडिकेट करतो, तर तो आहे ऑरेंज कलर. म्हणून ऑरेंज रंग ह्या दिवशी नारंगी रंग तुम्हाला घालायचा आहे. बघा नारंगी रंगाची ही जी साडी आहे मी अजून एकदा सुद्धा घातलेली नाहीये आणि त्यामुळे मी विचार केला की ह्या नवरात्रीत ही नारंगी रंगाची साडी मी घालणार आहे. बघा साड्यांचे कुठल्या प्रकारचे प्रमोशन करत नाहीये, पण माझ्याकडे ज्या ज्या साड्या अवेलेबल आहेत त्या त्या साड्या मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही सुद्धा त्या रंगाची साडी त्या दिवशी घालू शकता. म्हणजे 15 ऑक्टोबर नारंगी आहे, तर ह्या दिवशी तुम्ही देवी नवदुर्गाची पूजा करून तुम्ही ह्या रंगाची विशेष महत्त्व त्या दिवशी बघू शकता. नवदुर्गा मधल्या पहिल्या दिवशी नारंगी रंग तुम्हाला ऊर्जा देते, सूर्य म्हणजे ऊर्जा देते, त्याचबरोबर आनंदाची अनुभूती करते. म्हणजे रंग बघूनच आपल्याला खूप आनंद छान वाटतं, हो की नाही, त्यामुळे आनंद तुम्हाला मिळतो. त्याचबरोबर हा रंग जो आहे हा सकारात्मकतेने भरलेला आहे आणि त्याचबरोबर मन सुद्धा याने खूप उत्साहित राहतं. त्यानंतर दुसरा दिवस म्हणजे 16 ऑक्टोबर सोमवार. सोमवार म्हटलं की माहितीच आहे आपल्याला सर्वांना, सोमवार म्हणजे की महादेवांचा वार आणि महादेवांचा वार म्हटलं की पांढरा रंग. तर पांढरा रंग म्हणजे ही साडी पांढऱ्या रंगाची मी घालणार आहे. शक्यतो एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की पूर्ण प्लेन पांढरा, बघा ते केरला पॅटर्न वगैरे साड्या येतात त्यामध्ये पूर्ण पांढरं असतं आणि गोल्डन बॉर्डर असते फक्त. तर शक्यतो तशा साड्या पूर्ण प्लेन पांढरी साडी घालू नका. तर अशी काही साडी, अशी काही पांढरी साडी घाला ज्यामध्ये प्रिंट आहे, कलर मिक्स आहे, जी पांढरी आहे पण त्यामध्ये प्रिंट आहे, त्यामध्ये कलर आहे. आता तुम्ही या साडीमध्ये बघू शकता, मी याचा अजून ब्लाऊजसुद्धा बघा काढला नाही आहे, तर मला ती प्रिपेअर करायची आहे. बाकी सगळ्या साड्या तयार आहेत, फक्त एवढी एकच साडी नाही आहे, कारण ही साडी मी श्रावण महिन्यासाठी घेतली होती पण मला तेव्हा घालायला जमलं नाही, तर आता ह्या नवरात्रीत मी घालणार आहे. तर हा पांढरा रंग बघा, ह्याला छोटीशी बॉर्डर आहे, जास्ती काही नाही आहे, पण हिरव्या रंगाचा प्रिंट आहे त्यामध्ये, त्यामुळे पूर्ण पांढरी दिसत नाही. कारण असं म्हटलं जातं सवाष्णीने पूर्ण पांढरी प्लेन पांढरी साडी घालू नये, त्यामुळे असा पांढरा रंग तुम्ही सोमवारी घालू शकता. हा शांततेचा प्रतीक आहे आणि त्याचबरोबर साधारणपणा हा दर्शवतो तुमच्या जीवनातला काय साधारणपणा आहे. आणि त्याचबरोबर सुरक्षता म्हणजे प्रोटेक्शन म्हणायला गेलं तर, जी बोबडी वळली माझी आता, ओके. तर शांततेचा प्रतीक आहे, तुमच्या जीवनात शांतता लाभावी, सगळं सुरळीत चालावं, हा त्याचा प्रतीक आहे. त्यानंतर बघा 17 ऑक्टोबर मंगळवार. मंगळवार म्हटला की रंग लाल, रंग लाल, लाल रंगाची साडी. तर ही काठापदराची साडी आहे, काठापदराचा लाल रंग आहे. माझ्याकडे I think लाल रंग अजून नाही आहे, कारण मला असं वाटायचं की लाल रंग मला कसा दिसेल, खूप भडक तर नाही दिसणार ना. तर ह्यामध्ये ॲक्च्युली गोल्डन काम खूप आहे आणि लाल रंग फार कमी आहे. तर मी काढली तर आहे ही साडी, पण शक्यतो दिवसभर मी घालू शकेल की नाही सांगता येत नाही. आहे हलकी फुलकी, जास्ती काही अशी जड नाही आहे, पण घालू शकेल की नाही सांगता येत नाही. पण तरीसुद्धा हा लाल रंग मी आत्ता काढलाय, असेल दुसरा कोणता लाल तर तो सुद्धा मी ह्यामध्ये घालू शकते. सिंथेटिकमध्ये बघावं लागेल माझ्याकडे जर का कुठला असेल तर, कारण रोज दिवसभर आपल्याला घालावी लागते, त्यामुळे दिवसभरासाठी हा लाल रंग मंगळवारसाठी आहे. तुमच्या मंगळवारी म्हणजे 17 ऑक्टोबर लाल रंगाचा वापर तुम्हाला करायचा आहे. लाल रंग म्हणजे प्रेमाचा प्रतीक आहे, प्रेम, लाल रंग प्रेमाचा प्रतीक आहे. त्याचबरोबर आपल्या देवीला बघा लाल रंगाची ओढणी चढवली जाते, तर लाल रंग सर्व लोकांमध्ये एकमेकांमध्ये प्रेमाचं प्रतीक म्हणजे प्रेम वाढावं ह्यासाठी हा लाल रंग मंगळवारच्या दिवशी आपल्याला दिला गेलेला आहे. त्यानंतर दुसरा दिवस म्हणजे 18 ऑक्टोबर बुधवार, गडद निळा, रॉयल ब्लू आपण म्हणू शकतो.
गडद निळा, royal blue colour. Royal blue कलरमध्ये हा कलर आहे माझ्याकडे. हा एक काइंड ऑफ मारवाडी पॅटर्न साडी आहे ही. माझ्याकडे रॉयल ब्लूमध्ये जास्ती कलर नाही, मला वाटायचं अरे हा कलर कसा दिसेल. एक दुसरा नेव्ही ब्लू आहे, पण रॉयल ब्लू कलर दिला आहे तुम्हाला त्या दिवशी. तर ही रॉयल ब्लू कलरची साडी मी त्या दिवशी घालेल पिंक ब्लाऊज बरोबर वगैरे, तर छान दिसेल. अशी व्यवस्थित सगळे दागिने वगैरे घातले की छान दिसतात, त्यामुळे घरातली कामं वगैरे पण व्यवस्थित करता येतात. तर त्यामुळे हे रॉयल ब्लू कलरसुद्धा छान वाटेल. तर 18 ऑक्टोबर बुधवार गडद निळा म्हणजे रॉयल ब्लू कलर तुम्ही घालू शकता आणि हा आनंदाची अनुभूती देणारा रंग आहे, सुख समृद्धी आणि शांतता दर्शवतो असा हा रंग आहे. त्यानंतर 19 ऑक्टोबर गुरुवार. गुरुवार तुम्हाला माहिती आहे, गुरुवार म्हणजे रंग पिवळा, तर गुरुवारी आपल्याला पिवळा रंग घालायचा आहे. तर पिवळ्या रंगाची माझ्याकडे खूप छान सुटसुटीत एकदम मऊ एकदम सॉफ्ट अशी साडी आहे. तर ही साडी गुरुवारी मी घालणार आहे. पिवळ्या रंगाची साडी आहे. काय होतं, खूप जड साड्या घालण्यापेक्षा दिवसभर जर का मिरवायचं असेल तर अशा सिंथेटिक साड्या असल्या तर खूप बरं वाटतं. म्हणजे मग घरात पण घालू शकता तुम्ही, आणि जर का तुम्हाला इन केस बाहेर जायचं असेल तर पिवळ्या रंगाचीच एखादी तुमच्याकडे काठापदराची किंवा दुसरी असेल तर ती सुद्धा तुम्ही घालू शकता. तर पिवळा रंग काय दर्शवतो, तर पिवळा रंग गुरुवारी 19 ऑक्टोबर जो तुम्हाला आनंद देतो, आशावादी बनवतो आणि दिवसभर व्यक्तीला आनंदित ठेवतो. कारण रंगच बघा आपल्या स्वामींचा, आपल्या गुरुदत्तांचा रंग आहे, आपल्याला आवडता असा रंग आहे, त्यामुळे पिवळा रंग तुम्ही घालू शकता. आणि असा पिवळा घातला म्हणजे खूप भडकही वाटत नाही आणि पिवळ्या रंगाचा पिवळा रंगही घातला जातो. त्यानंतर बघा 20 ऑक्टोबर शुक्रवार. शुक्रवार आला की रंग हिरवा. तुम्हाला माहिती आहे मी दैनंदिन दिवसांमध्ये सुद्धा म्हणजे रोजच्या डेली रुटीनमध्ये सुद्धा रंगाचेच कपडे घालते. शक्यतो मला असेल तर मी रंगाचेच कपडे घालते. म्हणजे शुक्रवार असेल, माझा वैभवलक्ष्मीचा शुक्रवार असला तर मी हिरव्या रंगाचा ड्रेस म्हणा किंवा कुर्ती म्हणा किंवा साडी जमत असेल तर साडी, तर अशा पद्धतीने मी घालत असेल, ट्राय करते. तर शुक्रवार म्हणलं की रंग हिरवा. आता ही साडी आहे खूप सॉफ्ट, व्यवस्थित आहे, छान आहे. फक्त ह्याची बॉर्डर जी आहे ना खूप जरा जरा जास्ती अशी जाड आहे. तर बघूया जमलं तर ही साडी मी घालेल, कारण ही ग्रीन कलर आहे, हिरवा रंग आहे, आपल्या माताला खूप आवडतो, आपल्या देवीला खूप आवडतो हा रंग. त्याचबरोबर 20 ऑक्टोबर शुक्रवारी हिरवा रंग असल्यामुळे हा रंग जीवनातील नवीन सुरुवात होईल ह्याचा हे दाखवतं, दर्शवतं. त्यामुळे शक्यतो तुमचं मन स्थिर राहावं त्यामुळे हा रंग असतो आणि तुम्ही वेगवान व्हावं, सगळ्यात महत्त्वाचं वेगवान व्हावं म्हणून हा रंग घातला जातो. तर शुक्रवारी आपल्याला हिरवा रंग घालायचा आहे. त्यानंतर 21 ऑक्टोबर शनिवार राखाडी रंग. राखाडी म्हणजे ग्रे कलर. ग्रे कलर आपल्याला घालायचा आहे. तर हा ग्रे कलर जो आहे तो म्हणजे आपल्याला प्रेरणा देतो की काळपट म्हणजे अंधकारातनं पुढे जाण्यासाठी तुम्हाला एक उत्साह निर्माण करण्यासाठी ग्रे रंग हा खूप छान आहे, खूप महत्त्वाचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते की हा रंग अशा भक्तांसाठी योग्य आहे ज्यांना फिकट रंग आवडतो आणि ज्यांना स्वतःच्या खास शैलीची उपासना करायला किंवा त्याची हे करायला आवडते की सांगायला आवडते, त्यासाठी हा ग्रे कलर आहे. बघा किती सुंदर साडी आहे, सुंदर रंग आहे. तर ग्रे कलरची ही साडी मी शक्यतो त्या दिवशी घालायचा प्रयत्न करेल. तारीख आहे 21 ऑक्टोबर शनिवारी आणि शनिवारी शक्यतो हिरवा, शनिवारी शक्यतो राखाडी कलर, ग्रे कलर किंवा निळा रंग घालावा एरवी, पण नवरात्रात ग्रे कलर आहे. त्यानंतर 22 ऑक्टोबर रविवार आला आहे, परत रविवार आला आहे तर परत आपण तो रंग रिपीट करू शकत नाही, त्यामुळे नवरात्रात रंग दिलेले असतात, तर नवरात्रात रंग रिपीट करू शकत नाही. तर परत रविवार आला तर रविवारी आला आहे जांभळा रंग, तर जांभळ्या कलरची साडी तुम्ही घालू शकता. बघा माझ्याकडे ही जांभळ्या रंगाची साडी आहे, खूप सुंदर साडी आहे, मला ही साडी खूप आवडते, खूप सुंदर आहे, एकदम लाईट वेट आहे, आहे काठपदर पण इतकी लाईट वेट आहे, मला खूप आवडते. आणि शक्यतो बघा ह्यामध्ये जांभळा रंग खूप सुंदर वाटतो, खूप छान वाटतो. परत पर्पल कलरची बॉर्डर, त्याला मस्त छान अशी बॉर्डर दिलेली आहे, लाईट वेट असल्याने खूप सुंदर वाटते. तर शक्यतो मी हा जो कलर आहे जांभळा रंग हा 22 ऑक्टोबर रविवारी जांभळा रंग घालणार आहे. तर हा नवदुर्गा पूजेमध्ये जांभळा रंग वापरल्याने काय होतं, भक्तांना सुख समृद्धी मिळते आणि आशीर्वाद सुद्धा मिळतो माताचा. आणि हा भव्यता आणि राजेशाही दाखवतो. पैठणीचा कलर आहे की नाही, पैठणी म्हणजे राजेशाही असा रंग आहे, राजेशाही आणि भव्यता दर्शवतो. कारण हा कलरच बघितला की आपल्याला लगेच लक्षात, अरे पैठणी कलर, तर पैठणी म्हणजे राजेशाहीच झालं नाही का. तर तशा पद्धतीने हा रंग आहे. त्यानंतर शेवटचा रंग म्हणजे 23 ऑक्टोबर सोमवारी. आता परत सोमवार आला म्हणून आपण पांढरा रंग घालत नाही, तर नवरात्र आहे, नवरात्रातले रंग ठरलेले आहेत, तर त्यामुळे आपण सोमवारी मोरपंखी कलर घालणार आहोत. तर मोरपंखी कलरची बघा ही साडी आहे माझ्याकडे, मोरपंखी रंगाची साडी अशी आहे. अजून एक आहे पण ती थोडीशी जड होती आणि मी I think मी घातली होती म्हणून म्हटलं की हा रंग आहे आपल्याकडे मोरपंखी, यातला अजून एक शेड येतो मोरपंखीमध्ये, तुमच्याकडे तो मोरपंखी असेल रामा कलर बघा, हा काइंड ऑफ रामा कलर म्हणजेच मोरपंखी. आता ह्याच्यामध्ये हिरवा थोडासा धूपछाव आहे, तर तुम्ही हा रंग सुद्धा मोरपंखीमध्ये घालू शकता. तर मोरपंखी रंग विशिष्ट आहे या व्यक्तिमत्व दर्शवण्याची. निळा आणि हिरव्या रंगाचा हा विशेष निळा आणि हिरवा रंग बघा, याचा विशेष हा मिश्र रंग असतो, त्यामुळे या दोन्ही रंगाचा जो गुण आहे तो समृद्धी आणि नवीनतेचा लाभ तुम्हाला मिळवून देतो, नाविन्याचा लाभ तुम्हाला मिळवून देतो. तर अशा पद्धतीने या सगळ्या साड्या तुम्हाला ह्या नवरात्रीत घालायच्या आहे आणि त्याचबरोबर दर एक दिवसाला त्याचं विशेष महत्त्व जे दिलेलं आहे ते विशेष महत्त्वाचा लाभसुद्धा तुम्हाला करून घ्यायचा आहे. तर लाभ जर का तुम्हाला करून घ्यायचा असेल आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी.